माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुनी अंतरी माझ्या.
माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुनी अंतरी माझ्या.
मुखी तुझे नाव मजवर केली प्रीती, अंधार पडता तुझ विनंती, तूच जगाची ज्योती.
माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुनी अंतरी माझ्या. माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुनी अंतरी माझ्या.
काना गावी केली मध्यस्थी तू आई, आम्हासाठी विनव सदा तुझ्या पुत्रास आई.
माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या. माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या.
मध्यस्थिनी माते कैवारमुचा तू घेते, जगतात शांती राज पसरावे हेच मागणे आमचे.
माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या. माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या.
ऐक्य सौख्य नांदावे, प्रेम घरात वसावे, सदा सर्वांना आरोग्य लाभावे, हीच विनंती आई.
माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या. माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या. माते मरिया आलो आम्ही दारी तुझ्या, निर्मळ करगे मजला वसुने अंतरी माझ्या.
प्रिय मित्रांनो, पवित्र मरियेची दर्शनं यावरती आपण मनन चिंतन करत आहोत. वांद्रे किंवा मुंबई येथील वांद्रे ह्या ठिकाणची मोतमाऊली हिच्याविषयी आपण माहिती मिळवली. पवित्र मरियेने जगभरामध्ये खूप ठिकाणी दर्शनं दिलेली आहेत. त्याच्यातील काही महत्त्वाच्या दर्शनाविषयी मी आपल्याला माहिती देत आहे. आज आपण फ्रान्समधील पवित्र मरियेने दोन गुराखी मुलांना जे दर्शन दिले त्याविषयी आपण ऐकणार आहोत. फ्रान्समध्ये सॅलेट नावाचं एक सुंदर गाव आहे. टेकडीवर वसलेलं हे सुंदर निसर्गरम्य गाव आहे. त्या गावामध्ये गुराखी, त्या गावातील दोन गुराखी, मेलनी नावाची एक मुलगी, 15 वर्षाची मुलगी, आणि मॅक्सिन नावाचा 11 वर्षाचा मुलगा, ही दोन्ही गुराख्याची मुलं गुरं चारण्यासाठी जंगलामध्ये जातात. 19 सप्टेंबर 1846 साली ही मुलं जंगलात गेलेली असताना त्यांनी गुरं चारत असतात. गुरं चारून झाल्यानंतर दुपारच्या वेळेला ते झाडाखाली विसावतात. तिथं आपलं टिफिन उघडतात आणि टिफिनमधून चीज आणि ब्रेडचा आस्वाद ते घेतात. आपलं भोजन झाल्यानंतर, दुपारचं भोजन झाल्यानंतर ती मुलं तिथंच वामकुक्षी घेतात. त्यांना डुलकी येते, ते झोपतात. ते झोपण्या अगोदर दोघांची गुरं जी चारण्यासाठी आणलेली असतात त्या गुरांना एकत्र करतात. ती गुरंही तिथे विसावतात. पण त्यांना डुलकी लागल्यानंतर ती गुरं गायब होतात. हे उठल्यानंतर त्यांना कळतं की गुरं नाहीत. ते काबराबाबरी होतात ती मुलं. परंतु त्यावेळेला मेलनी जोराने शीळ घालते आणि तिने शीळ घातल्याबरोबर एक गाई हंबरडा फोडून तिला दाद देते, तिला साथ देते. आणि मग दोन्ही मुलं त्या आवाजाच्या दिशेनं, गायीने ज्या ठिकाणी पळून हंबरडा फोडला त्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करतात. आणि ती दोघं जायला निघाली असताना त्यांना वाटेमध्ये आसमंतामध्ये एक तेजोमय गोल त्यांच्या समोरून येत आहे असं त्यांना आढळतं. तो गोल आपल्यावर येत आहे असं त्यांना दिसतं. ती मुलं घाबरतात. पण मेलनी सांगते, त्या गोलामध्ये एक सुंदर स्त्री आहे, मला एक सुंदर स्त्री दिसते. त्यानंतर ते गोल अधिकाधिक जवळ आल्यानंतर ती सांगते की ती सुंदर स्त्री ही रडत आहे. नंतर तिसऱ्यांदा ती सांगते की सुंदर स्त्री मरिया मातेसारखी दिसते, माऊलीसारखी दिसते, ती पवित्र मरियाच असली पाहिजे. एवढं पवित्र मरिया त्यांच्या पुढ्यामध्ये अवतरते आणि ती ढळाढळा अश्रू ढाळत सांगते की मुलांनो, मी तुम्हाला संदेश घेऊन आलेले आहे आणि मी तुमचं रक्षण करण्यासाठी आलेलं आहे. मी तुमची रक्षण करती माता मरिया आहे, येशूची आई मरिया आहे. आणि मग ती त्यांना सांगते की फ्रान्स देशातील लोक माझा सन्मान, माझ्या मुलाचा सन्मान करत नाहीत, ते रविवार पवित्र पाळत नाहीत, एक आपापसामध्ये भांडतात, ते खूप भांडण तंटे आहेत, ते पश्चाताप करत नाहीत, प्रार्थना करत नाहीत आणि त्याच्यामुळे फ्रान्स देशावरती महाभयंकर दुष्काळ येणार आहे. या दुष्काळातून वाचण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही प्रार्थना करा, प्रायश्चित्त करा आणि लोकांच्या परिवर्तनासाठी आवाहन करा. लोकांना ही माहिती द्या, सगळीकडे माहिती पसरवा, माझा संदेश त्यांना द्या आणि मग आपला बचाव मी करू शकते. पण त्या अगोदर प्रार्थना करा, रोजरीची प्रार्थना करा. सकाळी उठल्याबरोबर, दुपारी, संध्याकाळी कमीत कमी दिवसातून 3 वेळा एक आमच्या पा एक नमोवरी प्रार्थना करा आणि तुमचं संरक्षण होईल. ही दोन्ही मुलं घरी येतात, आपापल्या पालकांना सांगतात. तर पालक त्यांना देवळातील धर्मगुरूकडे घेऊन जातात. धर्मगुरू त्यांचं ऐकतात आणि त्यांना समजतं की त्याच्यामध्ये तथ्य आहे. धर्मगुरू त्या मुलांना सांगतात की मुलांनो, तुम्ही नशीबवान आहात, धन्य तुम्ही, कारण तुम्हाला दिसलेली ती सुंदर स्त्री ही दुसरी तिसरी कुणी नसून येशूची आई पवित्र मरिया आहे, देवमाता मरिया आहे. आणि मग ते लोकांना आवाहन करतात प्रार्थनेसाठी. लोक प्रार्थनेला येतात, त्यांच्या आव्हानाला दाद देतात, साथ देतात, मुलांचं ऐकतात आणि मग ते ठरवतात की आपण प्रायश्चित करायचं, आपण पश्चाताप करायचा, आपण दररोज देवळात जायचं, आपण चर्चमध्ये जायचं, आपण रोजची प्रार्थना करायची, आपण नम्र व्हायचं. आणि लोक नम्र होतात, प्रार्थनेला जातात, प्रार्थना करतात, लवून वाकून प्रार्थना करतात, पवित्र साक्रामेंतासमोर लोटांगण घालतात आणि चमत्कार घडतो की जे महाभयंकर दुष्काळाचं संकट येणार होतं ते संकट टळतं. प्रियबंधूंनो, ह्या दर्शनातून आपल्याला काय संदेश मिळतो की पवित्र मरिया आपल्याला आपल्या संकटातून वाचवते. जेव्हा जेव्हा माणूस संकटात असतो तो पवित्र मरिया त्या माणसाकडे धाव घेते, त्या देशाकडे धाव घेते आणि ती सावधानतेचा इशारा देते. प्रियबंधूंनो, तिने जेव्हा जेव्हा दर्शन दिलेले आहेत तेव्हा तेव्हा तिने संदेश दिलेला आहे. आजच्या ह्या दर्शनाच्या वेळी तिने काय संदेश दिलेला आहे की पहिला प्रथम प्रार्थना करा, येशूचा मानसन्मान करा, रविवार पवित्र पाळा, रविवारी मिस्साला जा, येशूचा मानसन्मान करा, रोजरीची प्रार्थना करा, प्रायश्चित करा, परिवर्तन घडवून आणा आणि मग आपली सगळ्या संकटातून आपल्याला मुक्ती प्राप्त होईल. आपला पवित्र मरियेवरील विश्वास अधिकाधिक दृढ व्हावा आणि पवित्र मरियेची मध्यस्थी सर्व काली सर्व स्थळी विशेषतः संकट प्रसंगी आपल्याला लाभावी म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा. God bless you one and all.
मोती माऊली आमच्या माते, संतानाचे निमदुये, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते, अति सुंदर स्त्रियामध्ये, हो अंक्वारी देवाचे माते.